नमस्कार, आज आपण वाळवणे या ठिकाणी पठारेताई यांच्या कांद्याच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या कांद्यामध्ये काय बदलले आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्ते ताई.
नमस्ते.
बरं, तुम्ही आपल्या कांद्यासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
घेतलंय ना.
घेतलं आहे.
हं.
घेतलं आपलं कांदा कोणता पेरला कांदा कोणता आहे?
पेरलेला कांदा आहे. हं.
म्हणजे पेरला कांदा आहे.
हं.
आता ह्यो कांदा किती महिन्याचा आहे?
शिव झाला असं चार महिन्याचा.
चार महिन्याचा कांदा झाला आहे.
हां.
म्हणजे पेरला कांदा चार महिन्याचा झाला आहे. ते साईज बघा साईज, हो का, इथं बघा साईज, इकडे बघा, हो का, हे बघा.
हं.
आणि एका ठिकाणी बघा हे किती बी पडले, कांदे साईज कशी बघा, हे बघा. म्हणजे एका ठिकाणी एवढं हे पडून कांदे साईज बघा. बरं, कांदा कलर कसं काय ताई, मुळी कसं कायची?
कलर भारी आहे ना. मुळी पण चांगली आहे.
हां, मुळी पण चांगली आहे. म्हणजे एका ठिकाणी एवढं तुमचं रोप पडून सुद्धा तुमचा कांदा
प- उग- उगवण चांगली झाली.
हां उगवण चांगली झाली, कांदा चांगला आहे.
हं. हं.
आता इकडे पण तुम्ही पाहू शकता हो का, हे बघा. आता हे कांदा आहे, आता हे एक एक कांदा जर म्हणलं तर किती असेल मध्ये कांद्याचं वजन किती असेल?
शीत दोन्ही एक किलोच्या पुढे सहज भरतील.
म्हणजे दोन कांदा तुमचे एक किलोच्या पुढे बसत्यान.
हं.
आणि तुम्ही कधीपासून केरन वापरता कांद्यासाठी?
आता दोन तीन वर्ष झालं होत.
तीन वर्ष झालं तुम्ही कंटिन्यू वापरताय.
हां.
मग तीन वर्ष तुम्ही वापरत असताना तुम्हाला काय अनुभव आला कांद्याचं? म्हणजे केरनचं मार्गदर्शन मग घेतल्यानंतर कांद्यामध्ये फायदा होता
रोग होत नाही त्याला, रोग होत नाही, पोषण क्रिया चांगली चालू होती.
म्हणजे याला रोग प्रतिकारशक्ती वाढते, रोग होत नाही आणि कांद्याची साईज वगैरे चांगली होती, कलर पण चांगला होतो.
हां, वाढते. हं. चांगली होती, कलर पण चांगला होतो.
मार्केटला गेल्यानंतर कांद्याचा रेट कसे भेटतात?
चांगले रेट भेटतात ना.
म्हणजे मार्केटला गेलं कांदा तुम्हाला रेट चांगले, एक नंबर तुम्हाला रेट भेटतात.
हां, भेटतात.
हां, बरं, आता तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहेत का?
हं. समाधानी आहे ना.
बस आसपास आपले कांदा उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
उत्प हे औषध आणि केरनचे चांगले उत्पन्न निघतं म्हणून सांगतो.
चांगलं उत्पन्न वाढतंय.
हां.
केरन कंपनीला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.